उत्साहाचं वातावरण आहे. पहिला फेज, दुसरा फेज आज आहे, तिसऱ्या फेजच्या काल लातूरला मी होते, आज धाराशिवला आहे आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. जबाबदारीने तुम्हाला मी सांगते, तळागाळातल्या लोकांशी बोलत असताना या ठिकाणी मोदीजींच्या योजना, लोकांच्या जीवनात आलेलं परिवर्तन हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा मोदी सरकारला, महायुतीच्या आमच्या सगळ्या उमेदवारांना भरभरून मतदान त्या ठिकाणी होणार आहे. तिरोड्यासारख्या अतिदुर्गम भागामध्ये एक ऐंशी वर्षाची आजी आम्ही पॅम्पलेट वाटत असताना कोण ओळखीचं दिसतंय का आजी म्हणून आम्ही विचारल्यावर, हावनाजी आमचे मोदी आहेत अशा पद्धतीचे उद्गार काढणारी आमची आजी परवा नांदेडच्या देगलूरमध्ये माझी गाडी थांबवून हातातलं पॅम्पलेट दाखवत आमचा मोदी याने आम्हाला घर दिलं, आमचा मोदी याने आम्हाला राशन दिलं असं म्हणणाऱ्या महिला, यांचे फोटो सुद्धा आहेत माझ्याकडे. आणि त्याच्यामुळे एक जो उत्साह आहे की या गेल्या दहा वर्षामध्ये आमच्या आयुष्यामध्ये जे परिवर्तन आलंय आणि ज्यांच्यामुळे हे परिवर्तन आलंय त्याच्या सोबत आम्ही उभे आहोत, अशा पद्धतीचा एक स्ट्रॉंग मेसेज महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसतोय, जसा आपल्याला देशभरात दिसतोय.
ताई, शरद पवार परवा येऊन गेले मुंबईला. त्यांनी म्हटलं की मोदीजींच्या महाराष्ट्रातच एकवीस सभा झाल्यात, त्यांना कुठेतरी भीती वाटते असं त्यांनी म्हटलं.
नाही नाही तसं आता साहेब काय बोलले बोलले मला काही सांगता यायचं नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगते, मोदीजी एकवीस वेळा सभेसाठी आले, पण मोदीजी एकवीसच्या किती पटामध्ये, किती पटीमध्ये या महाराष्ट्रामध्ये विविध प्रोजेक्टचं उद्घाटन करायला आले. या महाराष्ट्रासाठी भरभरून केंद्राचा निधी महाराष्ट्रात दिला आणि त्या ठिकाणी अकरा नंबरवर असलेला, मागे असलेला महाराष्ट्र आज एक नंबरवरती आणायचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालंय. आणि मला असं वाटतंय, खरं तर हे बघितल्यानंतर मला दुःख पण होतं की या वयामध्ये साहेबांना वणवण फिरावं लागतंय. आमच्याकडे मोदीजी एकटे नाहीत, आमचे अमितभाई त्या ठिकाणी आहेत, आमचे राजनाथ सिंगजी त्या ठिकाणी आहेत, आमचे नितीनजी गडकरी त्या ठिकाणी आहेत, आमचे जे पी नड्डाजी त्या ठिकाणी आहेत, आमचे देवेंद्रजी त्या ठिकाणी आहेत, आमचे बावनकुळेजी आहेत, आमचे अजितदादा आहेत, आमचे एकनाथरावजी आहेत, अशी खूप मोठी यादी सांगते. पण इतक्या या वयामध्ये सुद्धा ज्या पवार साहेबांनी ज्या नेत्यांना घडवलं ते मात्र कुचकामी ठरले आणि म्हणून या वयात सुद्धा साहेबांना इतक्या सभा घ्याव्या लागतायत. त्याच्यामुळे मोदीजींच्या एकवीस सभा त्याच्यापेक्षा कितीतरी पटीत महाराष्ट्राच्या उद्योग, महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी मोदीजी आले, हे सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही.
बारामतीची निवडणूक आहे आणि काही सर्वे आले की ज्यामध्ये सुप्रिया सुळे या निवडून येतात असं त्या सर्वेमध्ये आलं. तुम्ही त्या ठिकाणी गेला होता, काय परिस्थिती आहे?
सर सर्वे तर छत्तीसगडचा पण आलेला, सर्वे तर मध्य प्रदेशचा पण आलेला की भाजपचं काही नाही, भाजप निवडून येत नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की या सर्वेवरती काही चालत नाही. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकच गॅरंटी चालते, त्याचं नाव आहे मोदी की गॅरंटी. सर्वेवाले आम्हाला मतदान करत नाही, आम्हाला जनसामान्य म्हणता जनता मदत मतदान करते, जिच्यापर्यंत योजना पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. राहिला प्रश्न बारामतीचा, तर जसं अजितदादा बोलले होते ते खरं आहे की आज जे सगळे पवार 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 तुम्हाला दिसतंय कोंडाळं फिरताना, हे इलेक्शनच्या नंतर परदेशात असणार आहे आणि पुन्हा गल्लीमध्ये अजितदादाच उभा असणार आहे बारामतीकरांचे प्रश्न सोडवायला, खडकवासल्याचे प्रश्न सोडवायला, दौंडचे प्रश्न सोडवायला आणि त्या लोकसभेमधल्या सगळ्या विधानसभेचे किंवा बारामतीचे प्रश्न सोडवायला. आणि त्यामुळे बारामतीची जनता, बारामती लोकसभेची जनता सुद्धा हे सत्य त्यांना माहिती आहे आणि म्हणून अजितदादांच्या मागे संपूर्ण शक्ती आपल्याला एकवटलेली पाहायला मिळते. एवढंच तुम्हाला मी सांगेन, चार तारखेला बारामतीचा विजय जर कुणाचा होणार असेल तर तो सन्माननीय पवार साहेबांच्या सुनेचाच होणार.
चित्राताईंची तो भाषणात पाहायला मिळते, मात्र लोकसभेत विधानसभेत कधी संधी मिळणार आहे की नाही, तसं काय अपेक्षा व्यक्त केली की नाही?
असं असं काय नाहीये. वीस वर्ष होती साहेबांकडे, भाजपमध्ये तर मी आत्ता आली आहे आणि काम करत असताना प्रत्येक वेळेला मला काहीतरी मिळायला पाहिजे म्हणूनच मी काम करते असंही नाहीये. आज मला आनंद मिळतो की ज्या महिलांसाठी या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के.